नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं रोशनीज किचनमध्ये. तर आजची रेसिपी तुम्ही बघू शकता की एकदमच छान टेस्टी आणि क्रिस्पी झालेली आहे. व्हिडिओमध्ये बघून तुम्हाला समजलंच असेल. तर कुठेही वेळ न घालवता आपण या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. उपवास असो किंवा खास नाश्त्याची वेळ, ही रेसिपी सगळ्यांनाच फार आवडते, म्हणजे sabudana vada. तर इथे मी सुरुवातीला 3 मीडियम साईजचे बटाटे बॉईल करून घेतले आणि ते स्मॅश करून घेतले आहे. आणि इथे मी रात्रभर भिजवलेला sabudana घेतला आहे. बटाटे मी आधी स्मॅश करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये भिजवलेला sabudana टाकून घेतला आहे. इथे बारीक चिरलेली एक हिरवी मिरची मी इथे टाकली आहे आणि इथे भाजलेला शेंगदाण्यांचा कूट इथे घातला आहे. वरतून इथे चवीनुसार मीठ ॲड करून घ्या. इथे मी काळ्या मीठचा वापर केला आहे. आणि आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्या. खाली जो आपण मॅश केलेला बटाटा जो आहे त्याच्याने एक छान बाइंडिंग येते, त्यामुळे हे एकदम व्यवस्थित हळूवारपणे आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी तेल ठेवलं आहे गरम करायला, तोपर्यंत इथे सगळे आपण वडे रेडी करून घेऊ. आपल्याला एक असा गोळा घ्यायचा आहे हातात, तो असा छोटासा आपल्याला लाडूसारखा सुरुवातीला तयार करायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याला आपल्याला दोन्ही हाताने असं प्रेस करून असं आपल्याला एक वडा रेडी करून घ्यायचा आहे. तर तेल तापेपर्यंत मी इथे सर्व वडे मी सुरुवातीला रेडी करून घेतली आहे. पहिला वडा रेडी आहे, तर दुसरा वडा मी इथे घेतला आहे, त्याला पण सुरुवातीला मी गोल करून घेतला आहे. नंतर हाताने असं प्रेस करून त्याची मी वडा रेडी करून घेते. जोपर्यंत तेल तापतंय तोपर्यंत साईडलाच इथे लगेच मी शेंगदाण्याची चटणी किंवा शेंगदाण्याची आमटी करायला घेतली आहे. इथे मी शेंगदाणे भाजून घेतले आहे सुरुवातीला, ते थंड करून मिक्सर जारमध्ये काढले आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी मिक्सर जारमध्ये टाकून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे आपल्याला छान मिक्सरमध्ये आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. इथे मी कढई ठेवली आहे गरम करायला. कढईमध्ये मी 2 ते 2.5 चम्मच तेल घातलं आहे आणि जी पेस्ट आपण रेडी केली होती ती मी त्या तेलात घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण हे ग्राइंड केलं होतं त्याच मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी टाकून तेच पाणी मी इथे आता वापरणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओज कसे वाटले तुम्हाला तेही मला कमेंटमध्ये देखील सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ते सुरुवातीला सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यानंतर वरतून आपल्याला हवं तेवढं आपल्याला इथे पाणी ॲड करायचं आहे. इथे मी सुरुवातीला थोडं पाणी ॲड करून मिक्स करून घेतलं आहे. तर याला उकळ आल्यानंतर हे जास्तच घट्ट होऊन जाईल, त्यामुळे इथे मी अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहे. आता हे उकळ आल्यानंतर याची जी कन्सिस्टन्सी आहे ती अगदी बरोबर होऊन जाईल. इथे वरतून लगेच चवीनुसार मीठ ॲड केलं आहे मी, 1 चम्मच साखर ॲड केली आहे. याच्याने ना एक गोड आंबट टेस्ट येते.
हे आजचे जे वडे आहेत ते मी खास उपवासासाठीच बनवलेले आहेत. आणि इथे मी एक चिंच वॉश करून इथे मी टाकली आहे, त्याने आंबट गोड छान टेस्ट येते. आता इथे साईडलाच माझं तेल पण गरम झालेलं आहे, ते एक एक करून मी याच्यात वडे टाकणार आहे. आणि हे वडे आपल्याला दोन्ही बाजूने छान गोल्डन ब्राऊन होईस्तर आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि हे मीडियम टू लो हीटवरच आपल्याला फ्राय करायचे. याने काय होतं की वडे आपल्या आतून कच्चे राहत नाही. जर आपण फुल गॅसवर जर हे वडे तळले तर ते फक्त बाहेरून त्याला कलर येतो, पण आतून सगळे कच्चे असतात. त्यामुळे हे मीडियम टू लो हीटवरच आपल्याला फ्राय करायचे आहे आणि दोन्ही बाजू आपल्याला फ्लिप करायच्या आहेत. त्याने हे छान क्रिस्पी आणि गोल्डन ब्राऊन होतात. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे बघू शकता याची एक साईड एकदम छान झाली आहे. आणि आता मी याला फ्लिप करून याची दुसरी बाजू पण इथे मी फ्राय करून घेणार आहे. इथे 5 मिनिटानंतर छान आपल्या आमटीला पण छान उकळ आली आहे. बघू शकता तुम्ही, अशी कन्सिस्टन्सी हवी आपल्याला, जास्त पातळही नको आणि जास्त घट्ट पण नको. वड्यांसोबत खायला तर एकदमच छान लागते ही चटणी किंवा आमटी. तर इथे मी गॅस बंद करून देणार आहे आमटीचा आणि इथे वडे पण फ्राय होऊन रेडी आहे. तर आपल्याला हे व्यवस्थित तेलातून बाहेर काढून घ्यायचे आहे आणि तेल निथरून घ्यायचं आहे चांगलं. बघा तुम्ही किती छान क्रिस्पी झाले आहेत वडे. तर इथे मी बाकीचे पण वडे हळूहळू करून तेलात टाकणार आहे आणि हे पण आपल्याला फ्लिप करून दोन्ही बाजूने छान गोल्डन ब्राऊन आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता इथे आपले वडे रेडी झालेले आहेत आणि आपली आमटी देखील रेडी आहे. जेवढे उरलेले वडे आहेत ते पण मी पटापट टाकून तेलामध्ये छान फ्राय करून घेणार आहे. तर इथे आपला क्रिस्पी sabudana vada with peanut चटणी म्हणजे शेंगदाण्याची चटणीसोबत इथे रेडी आहे. किती छान गरमागरम खायला अगदीच टेस्टी आहे. तुम्ही नाश्त्यालासुद्धा ही रेसिपी ट्राय करू शकता. तर कशी वाटली माझी व्हिडिओ मला नक्की सांगा. चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि नक्की नक्की सबस्क्राईब करा. Thank you.